You have rightly said, now we are third in startup ecosystem in the world, and Maharashtra is real startup capital.
देवाभाऊंच्या visionary नेतृत्वात maharashtra स्टार्टअप्समध्ये होतोय नंबर 1. आज स्टार्टअप्सच्या संख्येत maharashtra अव्वल स्थानी आहे. राज्यात एकूण 25,044 स्टार्टअप्स असून कर्नाटक, दिल्ली आणि उत्तर प्रदेशपेक्षाही अधिक स्टार्टअप्स महाराष्ट्रात आहेत. तसेच maharashtra सध्या भारतातील सर्वाधिक युनिकॉर्न कंपन्या निर्माण करणाऱ्या राज्यांपैकी एक आहे. भारतातील एकूण युनिकॉर्न प्रकल्पांपैकी 40% प्रकल्प एकट्या महाराष्ट्रात आहेत.
महाराष्ट्राने काय केलं तर मी सातत्याने सांगतो की maharashtra हा स्टार्टअप कॅपिटल आहे. देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप, रजिस्टर्ड स्टार्टअप महाराष्ट्रात आहे. कोणी म्हणतं बंगलोर स्टार्टअप कॅपिटल आहे, कोणी म्हणतं हैदराबाद आहे. आता नुकताच सगळ्यात रिसेंट सर्वे हा आउटलुक मॅगझिननी आला आणि आउटलुक मॅगझिनच्या सर्वेमध्ये त्यांनी हे सांगितलं, त्यांनी देशभरातल्या स्टार्टअपचा एक सर्वे केला आणि त्यांनी सांगितलं the undisputed leader in startup ecosystem is Maharashtra.
थोडक्यात काय तर देवाभाऊ नोकरी मागणारा नव्हे तर नोकरी देणारा युवक घडवतोय, जो साकारेल उज्ज्वल महाराष्ट्राच्या भविष्याचे स्वप्न.